नाशिक येथे ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा काल मेळावा पार पडला या मेळाव्या दरम्यान सत्ताधारी पक्षाला उद्धव ठाकरे सुट्टी जाहीर करावी या ही मागणी केलीत का असा सवाल भाजपचे नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थित करीत उद्धव ठाकरे यांना टोला लगावलाय तर गिरीश महाजन यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला संजय राऊत यांनी चोख प्रत्युत्तर दिला आहे संजय राऊत काय म्हणाले आहेत ते पाहूयात अमित शहा त्यांच्या पक्षात पावित्र्य जात आहेत पण जे पक्ष आहेत या एकनाथ शिंदे काय एशन सी वगैरे अजित पवार ते त्यांची पूर्ण वाट लावणार छत्रपती शिवाजी महाराजांचा काल विषय निघाला होता सुट्टी जाहीर करायला असं उद्धव ठाकरे म्हणाले मात्र गिरीश महाजन म्हणतात तुम्ही मुख्यमंत्री असताना का मागणी केली नाही आताच का आठवलं गिरीश महाजन यांचं मानसिक स्वास्थ्य का बिघडलंय हे आपल्याला माहिती आहे ते अनेक खटले मध्ये अडकून पडलेले त्याच्या त्यांना माहीत नाही माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी देशात सुट्टी जाहीर करावी असं सांगितलं कळलं मिस्टर महाजन जरा ऐकून या कानातले बोळे काढा आणि ऐका माननीय उद्धव साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला देशात सुट्टी जाहीर करावी महाराष्ट्रात नाही महाराष्ट्रात आहे देशात सुट्टी जाहीर करावी अशी मागणी केलेली आहे का मागणी केली हे सी गटाचे जे पक्षाचे प्रमुख आहेत अमित शाह ते रायगडावर आले गृहमंत्री आणि त्यांनी शिवाजी महाराजांवरती प्रवचन दिलं त्यातल्या अर्ध्या गोष्टी खोट्या शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला औरंगजेबाच्या कबरीला समाधीचा दर्जा दिला हे यांचं छत्रपती शिवरायांचं प्रेम त्यांना सांगितलं एवढं शिवाजी शिवाजी तुम्ही करताय ना एकेरीत खरोखर तुम्ही शिवभक्त असाल तर देशामध्ये छत्रपती शिवजयंतीला तुम्ही सार्वजनिक सुट्टी जाहीर करा एवढंच सांगितलं गिरीश महाजांना ऐकायला कमी येते का येते का त्यांचा आरोग्य खात्याशी संबंध आहे मालवण मध्ये जो राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला होता तो आता नव्यानं बांधण्याचं काम जवळपास पूर्ण झालं आहे योद्धा रूपातले तलवारधारी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा महाराष्ट्र दिनी एक मे लाच अनावरण करण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारचे प्रयत्न आहे चांगले पुतळा स्वागत छत्रपती शिवरायांचा पुतळा जर मालवणच्या समुद्रावर उभा राहतो आहे जिकडे छत्रपतींनी जलदुर्ग उभे केले आणि एक नवीन शौर्याच एक प्रतिमा उभी केली पण पहिला पुतळा का कोसळला आणि पहिल्या पुतळ्याचे खरे गुन्हेगार अद्याप बाहेर का त्या पुतळ्यात जो कोट्यवधीचा भ्रष्टाचार झाला आणि तो राजकारण्यांच्या घरापर्यंत गेला स्थानिक आणि तो पैसा निवडणुकीत वापरला त्या महाराष्ट्राच्या किंवा शिवरायांच्या गद्दारांवर काय कारवाई झाली याची माहिती नवीन पुतळ्याचं अनावरण होण्याआधी त्यांनी द्यायला हवं नवीन शिक्षण धोरण आले आता हिंदी हिंदी भाषा सक्ती नाहीये समजून घ्या